karmala तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल karmalyachi khabarला सबस्क्राईब करा.
karmala नगर परिषदेची आगामी nivadnuk अत्यंत चुरशीची होणार असून नगरपरिषदेवर माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या नेतृत्वाखालील जगताप गट दीर्घकाळापासून राखत असलेली सत्ता आता कायम राखणार की विरोधकांचे आव्हान यावेळी यशस्वी होणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. विशेष म्हणजे प्रत्येक निवडणुकीत बदलणारी राजकीय समीकरणे यंदाही त्याच प्रकारे पाहायला मिळण्याची चिन्हे आता दिसू लागली आहेत. नगरपरिषदेवर दीर्घकाळ वर्चस्व असलेल्या जगताप गटाने या निवडणुकीचीही जय्यत तयारी सुरू केलेली आहे. सध्या जगताप हे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत कार्यरत आहेत, तर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे हे जगताप यांच्यासोबत असल्याने त्यांच्या गटाची ताकद वाढल्याचे दिसून येत आहे. जगताप गट सत्ता कायम राखण्यासाठी पूर्ण जोर लावणार हे आता स्पष्ट झालेले आहे. दरम्यान जगताप गटाच्या सत्तेला आव्हान देण्यासाठी स्थानिक विरोधकांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. यामध्ये भारतीय जनता पक्ष आघाडीवर दिसत आहे. बागल गटाच्या नेत्या आणि भाजपच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रश्मी बागल यांनी भाजपच्या माध्यमातून nagarparishad nivadnuk लढवण्याची जोरदार अशी तयारी सुरू केली आहे. रश्मी बागल यांच्यासोबत भाजपमधीलच देवी गटाचे नेते कन्हैयालाल देवी आणि भाजपचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे तसेच इतर भाजप पदाधिकारी हे एकत्र दिसू लागले आहेत. हा नवा स्थानिक भाजप गट जगताप गटासमोर मोठे आव्हान निर्माण करणार का याविषयी आता उत्सुकता निर्माण झाली आहे. जगताप आणि भाजपच्या गटांसोबतच सुनील सावंत, ॲडव्होकेट राहुल सावंत, संजय सावंत यांच्या नेतृत्वाखालील स्थानिक सावंत गट देखील ही nivadnuk लढवण्याच्या तयारीत असल्याने यंदा लढत तिरंगी होण्याची शक्यता दिसू लागली आहे. नगरपरिषदेच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार नारायणआबा पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटासोबत असलेले येथील माजी आमदार संजयमामा शिंदे यांची भूमिकाही महत्त्वाची ठरणार आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार असताना आमदार नारायणआबा पाटील यांना जगताप व सावंत गटाने मोठी साथ दिली होती. त्यामुळे आता आमदार नारायणआबा पाटील यांची भूमिका या निवडणुकीमध्ये नेमकी काय असणार हे देखील महत्त्वाचे आणि उत्सुकतेचे आहे. भाजपकडून बागल, देवी आणि गणेश चिवटे तर शिंदे शिवसेनेकडून जगताप आणि महेश चिवटे आणि स्थानिक सावंत गट यांची आता nagarparishad निवडणुकीच्या दृष्टीने जोरदार अशी तयारी दिसून येत आहे. राष्ट्रवादीचे दोन्ही गट कोणाला साथ देतात यावरही काही समीकरणे अवलंबून असणार आहेत.
भाजपच्या नेत्या रश्मी बागल यांचे बंधू मकाईचे माजी चेअरमन दिग्विजय बागल हे सध्या शिंदे शिवसेनेत आहेत. त्यांनी शिवसेनेकडून विधानसभा निवडणूक देखील लढविलेली होती. भाजप आणि शिंदे शिवसेनेत नगरपरिषद निवडणुकीत थेट लढत झाल्यास त्यांची भूमिका काय असेल याबाबतही स्थानिक राजकारणात मोठी उत्सुकता आहे. karmala नगर परिषदेत नगराध्यक्षपदासोबतच दहा प्रभागातून वीस नगरसेवक पदांसाठी निवडणूक होणार आहे. येथील राजकारणात प्रत्येक वेगळ्या निवडणुकीत राजकीय आघाडी आणि समीकरणे बदलण्याचा इतिहास आहे. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत अनिश्चित आणि उत्कंठावर्धक असणार हे सध्या तरी दिसून येत आहे. दरम्यान एकूणच सध्याचे चित्र पाहता दीर्घकाळ सत्तेत असलेल्या जगताप गटाला विरोधकांकडून कशा प्रकारचे आव्हान मिळणार याबाबतच जास्त उत्सुकता असून यावेळी नगरपरिषदेतील सत्तेची चावी नेमकी कोणाच्या हाती जाणार याबाबत देखील उत्सुकतेचे वातावरण आहे.